नमस्कार, मी किरण कसबे, जनता संवाद न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत करत आहे. आता आपण जर पाहिलं तर दोन हजारच्या चोवीस चोवीसमध्ये अकोला तालुक्यात नवीन नवीन फंडे प्रचाराचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये अपक्ष राहिलेले वैभव पिचड यांचा प्रचार मोठ्या ताकदीने आपल्याला पाहायला मिळतो. माझ्यासोबत आहे मनोरंजनच्या माध्यमातून ते आपले गाण्याच्या माध्यमातून आपला कसा प्रचार होतो ते एका एका गाण्याच्या माध्यमातून आपल्याला ते सादर करत आहे. अनाप महाराज.
बघा मंडळी, अरे वार फिरलं या अकोल्यात, वार फिरलं या, अहो वार फिरलं या अकोल्यात, वार फिरलं या, पण काय ठरलंय? अहो असंच ठरलं या मतदान रिक्षाला ठरलं या, असंच ठरलं या मतदान रिक्षाला ठरलं या. चाळीस वर्ष म्हणता काही, काय केलं म्हणता घाई घाई, पिचड साहेबाला उत्तर हाई, हे म्हातार माणूस हाई, मर्यादा धरली आम्ही, मर्यादा धरली या. वार फिरलं या, बघा वार फिरलं या, असंच ठरलं या मतदान रिक्षाला ठरलं या. वार फिरलं या अकोल्यात, वार फिरलं या. धरण बांधले बघावं काही, रिक्षा आली व घाई गाई, निळहुंड्याक जाऊन पायी, पिंपळगाव खांडला काही, अकोल्यात येऊन पायी, कॉलेज तुमचं हाई. असं वार फिरलं या, अजून बघा वार फिरलं या, अहो वार फिरलं या अकोल्यात, वार फिरलं या. मग काय ठरलंय? असंच ठरलं या मतदान रिक्षाला ठरलं या, असंच ठरलं या रिक्षाला मतदान ठरलं या. राम राम मंडळी.